कृषी विभागाच्या चुकीच्या धोरणामुळे शेवगाव तालुक्यामध्ये 40,000 शेतकरी पीक विमा भरूनही विमा रकमेपासून वंचित राहिलेले आहेत. म्हणून शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळावा या मागणीसाठी शेवगाव कृषी अधिकारी कार्यालयावर माजी जिल्हा परिषद सदस्या हर्षदा काकडे यांचे नेतृत्वाखाली बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. 22 जुलै रोजी शेवगाव तालुक्यातील विविध गावातील शेतकऱ्यांनी भर पावसात आंदोलनामध्ये सहभागी होऊन लोकप्रतिनिधी व शासनावर रोष व्यक्त केला. यावेळी ॲडव्होकेट शिवाजी काकडे, तहसीलदार प्रशांत सांगडे, उपविभागीय कृषी अधिकारी काळे, तालुका कृषी अधिकारी अंकुश टकले, जगन्नाथ गावडे, सुरेश चौधरी, अरुण जाधव, अनिल मुंडे यावेळी उपस्थित होते.
त्यांनी ताबडतोब कृषी अधिकारी शेवगाव यांना ताबडतोब संपर्क करायचा आणि कोणतंही लिंकिंग त्याबरोबर घ्यायचं नाही. जे खत पाहिजे तेवढंच एकमेव खत घेणं गरजेचं आहे. आणि त्या संदर्भात बोर्ड लावण्याचं काम 2 दिवसाच्या आत ते सगळ्या खत दुकानामध्ये बोर्ड लावण्याचं काम तालुका कृषी अधिकारी करणार आहे. खरं तर शासनाने जो निर्णय घेतला की पीक विमा कंपन्या यांना ते विमा कंपन्यांना पीक विमा देण्याचं काढले, तर ते अतिशय चुकीचं धोरण आहे. एका मला वाटतं विधानसभेमध्ये अधिवेशन काळामध्ये एका आमदारांनी हा विषय काढला होता आणि आम्ही सुद्धा तोच विषय लावून धरलेला आहे की ह्या अशा कंपन्यांना, ओरिएंटल कंपनी वगैरे अजून बऱ्याच कंपन्या आहेत, अशा कंपन्यांना पीक विमा देण्याचं घाट घातलेला आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळे कंत्राटी पोरं नेमून हे सगळं प्रकरण म्हणजे सगळं गोळा केलेलं आहे. तर आमची मागणी अशी आहे की या विमा कंपन्यांना कुठलंही काम देऊ नये, तर राष्ट्रीय कृषी विमा पीक विमा योजना जी शासनाची आहे तीच योजना लागू करावी आणि त्या संदर्भात आम्ही म्हणजे वरती सुद्धा आम्ही भेटणार आहोत.
हे लोकप्रतिनिधींचं
आणि हे लोकप्रतिनिधींचं अपयश आहे, कारण लोकप्रतिनिधींनी जर लावून धरलं असतं की आम्हाला या विमा कंपन्या नको आहेत, आपल्याला शासनाचीच विमा कंपनी पाहिजे की जी विमा कंपनी या सगळ्या लोकांना, शेतकऱ्यांना न्याय देऊ शकते आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जी पाहणी करायचं काम हे आपले तलाठी आणि कृषी सहाय्यक हे करू शकतात. त्यासाठी कंत्राटी माणसं नेमण्याची गरज नाही आणि हे नेमल्यामुळेच हा सगळा त्रास शेतकऱ्यांना आज होत आहे. त्यामुळेच आपल्याला पीक विमा सुद्धा कमी बसलेला आहे आणि यामध्ये लोकप्रतिनिधीचं सगळ्यात मोठं अपयश आहे की त्यांनी ज्या तालुक्यामधून, ज्या मतदारसंघातनं त्या निवडून गेल्या, शेवगाव आणि पाथर्डी मतदारसंघातनं, तर पाथर्डीला वेगळा नाही आणि शेवगाव तालुक्याला वेगळा न्याय, हा अन्याय त्यांनी शेवगाव तालुक्यावर केलेला आहे. त्यामुळे या सगळ्या घटनेला जबाबदार लोकप्रतिनिधीच आहेत, आमदारच आहेत.